माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 32व्या स्तोत्राच्या 5व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मी आपले पाप तुझ्याजवळ कबूल केले, मी आपली अनिती लपवून ठेवली नाही. मी आपले अपराध परमेश्वराजवळ कबूल करीन असे मी म्हणालो, तेव्हा तू मला माझ्या पाप दोषाची क्षमा केली. मी पेशानं शिक्षक आहे. विद्यार्थ्यांच्या काही चुका झाल्यास अथवा त्यांची काही तक्रार आल्यास आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विचारले तरी ते आपली चूक कबूल करीत नाहीत. कित्येकदा शिक्षा करूनही ते आपली चूक मानतच नाहीत. होय, अपराधाची कबुली देणे फार कठीण असते, परंतु आपली चूक कबूल करणारा मनुष्य सुज्ञ गणला जातो. बायबलच्या इतिहासात नमूद असलेल्या शलमोन नावाच्या एका ज्ञानी राजाने लिहिले आहे, जो आपले दोष झाकितो त्याचे बरे होत नाही, जो ते कबूल करून सोडून देतो त्याचवर दया होते. पाप कबूल न करता लपवून ठेवल्याने समोरच्या व्यक्तीचा क्रोध वाढत जातो, मात्र पाप कबूल करणाऱ्यावर दया होते. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर असताना त्याच्या आजूबाजूला दोन चोरांनाही वधस्तंभावर लटकवण्यात आले होते. त्यातील एक येशू ख्रिस्ताशी उद्धटपणे बोलून त्याची निंदा करीत होता, मात्र दुसऱ्याने त्याला दटावत म्हटले, आपण आपल्या कर्माचे योग्य फळ भोगत आहोत. त्या चोराने तो अपराधी आहे हे कबूल करतानाच प्रभू येशू ख्रिस्त निर्दोष असल्याचेही सांगितले. त्याला ख्रिस्ताने पापक्षमा देत सुखलोकात नेण्याचे वचन दिले. वचन सांगते, जर आपण स्वतःची पापे पदरी घेतो तर तो विश्वासू व न्यायी आहे म्हणून आपल्या पापांची क्षमा करील व आपल्याला सर्व अधर्मापासून शुद्ध करील.
ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण.